सालाबादप्रमाणे खेड तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी हळदी कुंकू समारंभ पेन्शनर हॉल, खेड येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला महिला पोलीस पाटील, पुरुष पोलीस पाटील सौभाग्यवती यांच्यासह गृह व महसूल कार्यालयातील महिला अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध संस्थांच्या महिला पदाधिकारी, विशेष म्हणजे खेड तालुका पोलीस ठाण्याचे कारकून ओमकार कटनाक यांच्या सुविद्य पत्नीसह उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिले. खेड तालुका पोलीस पाटील संघटनेच्या हळदी कुंकू समारंभाला वेळात वेळ काढून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणाऱ्या सर्वांचे खेड तालुका अध्यक्षा सौ मालती दयाळकर व सचिव सिद्धार्थ कापसे यांनी आभार मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.